नवरी मिळे हिटलरला अठरा नोव्हेंबर भागामध्ये यश आणि श्वेताचं लग्न ठरल्यामुळे लक्ष्मी खूप आनंदित होते. ती म्हणते, सरू जा किचनमध्ये पेढे घेऊन ये. सरू म्हणते, हो वहिनी. ती जाते आणि पेढे घेऊन येते. लक्ष्मी म्हणते, श्वेता तू यशला भरव. यश लीलाकडे बघतो, ती खुणवते, खाऊ नकोस. आता यश बाजूला तोंड घेतो पण एजे खुणवतो, खा म्हणून. आता श्वेताच्या हाताने यश पेढा खातो. लक्ष्मी म्हणते, यश तू पण भरव ना श्वेताला. आता तो पण श्वेताला भरवतो. आता श्वेता एजेला नमस्कार करते, त्यासोबत सगळ्यांना. आजी म्हणते, श्वेता लक्षात ठेवा, पहिली जी चूक झाली ती आता नाही व्हायला पाहिजे. श्वेता म्हणते, हो आजी, मी छान संसार करेल. ती दुर्गाच्या पाया पडणार तर ती बाजूला तोंड करते. एजे म्हणतो, दुर्गा श्वेताला आशीर्वाद दे. ती म्हणते, ठीक आहे एजे. एजे म्हणतो, तुला माझा निर्णय मान्य आहे ना? ती म्हणते, एजे तुम्ही निर्णय घेतला म्हणजे तो योग्यच असेल. श्वेताची आई म्हणते, एजे मी श्वेताची आई आहे म्हणून मला एक प्रश्न पडला आणि काळजी पण वाटते. नाही म्हणजे यश अजून काही काम करत नाही, मग अशा मुलाशी माझ्या मुलीचं लग्न? एजे म्हणतो, यश हा कॉलेजचा टॉपर होता. ती म्हणते, एजे सर्टिफिकेटने काय होणार आहे? तो म्हणतो, यश जॉबसाठी प्रयत्न करतो, पण तुमच्या समाधानासाठी मी एक निर्णय घेतो. माझ्या कंपनीचे पाच टक्के शेअर्स मी यशला देतो. हे ऐकून प्रमोद, विराज आणि किशोरच्या पायाखालची जमीनच सरकते. पण श्वेता आणि तिच्या आईला खूप आनंद होतो. श्वेताची आई म्हणते, आता ठीक आहे, मी माझ्या मुलीचं लग्न यशसोबत अगदी आनंदाने लावून देईल. पण आता लीलामध्ये पडते आणि म्हणते, एजे वाकडं तोंड करत म्हणते, श्वेतासारख्या मुलीशी यशचं लग्न? एजे म्हणतो, लीला तू आता काही काढू नको, माझा डिसिजन झाला आहे. तेवढ्यात रेवू यशला फोन करते पण तो कट करतो. आता एजे निघून जातो. लीला जाते आणि यशला ओढत म्हणते, तुला कळतंय का तू काय केलंस? तुला एजेला सांगायला काय झालं होतं? तुझं रेवूवर प्रेम आहे. तो म्हणतो, लीला वहिनी मी पहिलेच एजेला सांगितलं, माझ्याबद्दलचे सगळे डिसिजन तुम्ही घेऊ शकता आणि त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहे गं. लीला म्हणते, म्हणून ते श्वेताशी लग्न करणार? अरे एजेचा निर्णय चुकला हे तू ठामपणे सांगायला होतं. तू माझ्या रेवूला प्रपोज केलं ते खोटं होतं ना? अरे तू विचार केला का तुझ्या ह्या निर्णयाने तिला किती त्रास होणार? यश म्हणतो, लीला वहिनी तिच्यापेक्षा मला जास्त त्रास होणार. ती म्हणते, ठीक आहे मग माझ्याबरोबर चल आणि एजेंना सगळं खरं खरं सांग. ती त्याचा हात पकडते पण तो हात झटकतो आणि म्हणतो, मी काही सांगणार नाही, एजेसमोर बोलायची माझी अजिबात हिंमत नाही.
लीला बोट करत म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या रेवूला मी कुणालाही फसू देणार नाही आणि तू जर फसवला ना तुला सोडणार नाही. तिच्यासाठी मी सगळ्या जगाच्या काय एजंटच्या पण विरोधात जाऊ शकते. ती आता निघून जाते आणि एका बाजूला यश. हे सगळं दुर्गा ऐकत असते आणि रागाने म्हणते, यशचं त्या रेवतीवर प्रेम. लक्ष्मी येते म्हणते, प्रमोद मी आज खूप खुश आहे. फायनली माझी बहीण ह्या घरात आली आणि माझी इच्छा पूर्ण झाली. प्रमोद म्हणतो, तुला कळतंय का तू काय बोलतेस? अगं बाबांनी पाच टक्के शेअर्स ते यशच्या नावावर केले, म्हणजे ह्यामध्ये आमचा किती तोटा झाला याचा विचार करतेस का? ती ती प्रमोद जाऊ दे ना, यश आपलाच आहे आणि ते शेअर्स माझ्या बहिणीलाच जाणार. प्रमोद म्हणतो, बिझनेसची अक्कल आहे का तुला? आणि निघून जातो. लक्ष्मी हात झटकत म्हणते, जाऊ दे. पुन्हा खुश होते आणि निघून जाते. शेअर्सवरून विराजचा पण खूप संताप चालू असतो, पण सरू मात्र काही बोलत नाही. तो म्हणतो, सरू तू शांत का? ती ती श्वेता एवढं वाईट वागली तर एजंटने तिला माफ केलं आणि घरात घेतलं, आणि माझ्या भावाचं काय, त्याला नाही माफ केलं. तो गुन्हेगार, चोर, सगळे आरोप त्याच्यावरच, सगळ्या शिक्षा त्यालाच. बोट करून म्हणते, हे बघ विराज, माझा दादा सुटला नाही ना, मी आयुष्यभर तुझ्याशी बोलणार नाही. हे जे अंतराच्या फोटोशी बोलत असतो. अंतरा, मी यश आणि श्वेताचं लग्न ठरवलं, फायनली श्वेताला न्याय मिळाला. लीला म्हणते, श्वेताला न्याय मिळाला पण यशवर अन्याय झाला. तर तो लीला तू काही बोलू नकोस. ती म्हणते, एजे का नको बोलू? लग्न ठरवताना यशला विचारलं का त्याची इच्छा आहे की नाही? एजे बोट करत म्हणतो, लीला माझा डिसिजन झाला आहे. ती म्हणते, एजे तुम्हाला कळत कसं नाही, यश कसा लग्न करेल? अहो श्वेतावर त्याचं प्रेमच नाही आहे, जिथे प्रेम नाही तिथे लग्न कसं होणार? तर तो लीला, लग्नानंतर प्रेम होतं. ती म्हणते, हो पण यशचं दुसऱ्याच मुलीवर प्रेम आहे. आता एजे शॉक होऊन म्हणतो, कुठली मुलगी, कुठल्या मुलीवर प्रेम आहे? आता लीला शांत बसते. तर म्हणतो, लीला सांग मला कुठल्या मुलीवर प्रेम आहे? ती म्हणते, रेवती. आता मात्र दोघं पण शांत होतात. दाराला कान लावून किशोर ऐकत असतो आणि म्हणतो, रेवती ही लीला ना नेहमी गडबड करते. रेवती जर या घरात आली तर माझं काहीच चालणार नाही. मला या घरामध्ये मला साथ देणारा माझा माणूस हवा होता आणि ती होती श्वेता. आणि काही झालं तरी श्वेताला ह्या घरामध्ये आणावंच लागणार. असेच म्हणून अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.